जसं बनवेल तशी चव आहे. तेव्हा अन्नाचा कधी नाश करायचा नाही, माझ्या हाजोड विनंती आहे मित्रांनो. अरे ह्यो काय करतोय?
तिथे काय तिथनं उठला आता पोत्यावर बसलाय हा. दाण्याच्या पोत्यावर बसलाय.
एवढा कसा लाड आहे त्याचा?
हा.
हा.
निवांत ते झोपतोय माणसागत.
निवांत.
हम्म.
टायगर.
टायगर खायला तेवढा येतोय, पुढं कोंबड्या नाही काय करायला.
ए टायगर.
जेवण करायला लागल्या मोर.
लय लाडका झालाय टायगर, लय लाडका.
रातभर मी टायगर असा निवांत झोपतोय कशा शिरून.
निवांत झोपतोय, कुठं शिरतोय आणि झोपतोय बिनधास. असं आहे मित्रांनो, काय आहे, माया लावली तर रानचं पाखरू पण जवळ येते बघा मित्रांनो. टायगर म्हणजे असा की लय जोडीदार आहे आणि कुठं बसतो, कुठं राहतो, कोंबड्यात आणतो, भूक लागली की ऐकत नाही. आणि इथं कपड्याखाली बसून हू हू करतो तिकडी, तेव्हा गेला उठून. असं आहे मित्रांनो, म्हणजे ना.
अरे काल तर डाल तर शिरला होता.
माया लावली तर रानचं पाखरू पण जवळ येतं. काल काय शिरला होता? तेव्हा कोंबड्याच्या खोरट्यात पण शिरला होता.
काल त्याला डाल शिरलाय.
डालगं म्हणजे हो का, ह्याला खुरुड म्हणतात. हो का,
त्यात शिरला होता यार.
हे बघा हे खुरुड, ह्या बघा, ह्या खुरुड्या शिरला होता, याला म्हणतात खुरुड. कोंबड्या शिरत्यात त्यात तो ह्यो शिरतोय. हुडके. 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 हुडके.
बघ आता सकाळची ती डबा आणलाय. हे बघ, तर ही मित्रांनो आता बघा डबा आणलाय. त्या जी भाकर जी राहिली होती सकाळी त्यांना ती परातली होती ना, डब्यात घेऊन आलो बघा. तर मित्रांनो बघा आता उचाकलाय, आता कागद मांडलाय, पाण्याची बाटली. आता आता जरा मस्त खातो. आणि या मित्रांनो तुम्ही पण खायला या, कारण त्या म्हातारीने आमच्या बनवली होती सकाळी जुन्या पद्धती, तर मस्त लागते खायला. कांदा बिंदा लसूण बिसून घातली, हिरवी मिरची चट वाटून बिटून घातली ना, त्यामुळं मस्त लागते. आता बकरी पण चरत्यात या, आणि मी पण आता खातो या, तुम्ही पण या खायला. एक नंबर चव आहे, एक नंबर चव बरं का मित्रांनो, एक नंबर चव आहे. झाडाखाली बसलो या, आता तुम्हाला बकरी पण दाखवतो. बघा मित्रांनो, बघा बकरी पण चारतात या. खायला भरपूर आहे बकऱ्यांना पण. आता मी पण खातो या. मित्रांनो मला दाखवली जुनी पद्धत काय आहे ती.
एकदम मस्त चिवड्या का ते फरसान चिवडा कसा खातो असं आहे, पण बनवण्या होय. आता आपण बकरी चारतो इकडं टाटा कंपनी म्हणले जाते, कराळवाडी टाटा कंपनी. आता टाटा कंपनीचं मोठं प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजे त्यांच्या कंपनीच्या आतमध्ये मोठं म्हणजे आपण काय स्विमिंग पूल खांदतो असं मोठं खोल काम आहे आतमध्ये, लय मोठं. म्हणजे ते काय सांगण्यासारखं नाही इतकं. खालून पाणी त्यांचं म्हणणं म्हणजे वर उडवायचं की वरून खाली उडवायचं, असं लाईट तयार ना, लाईट जे चालते या त्याच्यावरच चालते. तर लय मोठं काम चालू आहे. काय भिंतीच्या पलीकडे तुम्हाला दाखवलं असतं, भिंती आडवं आहे आणि भिंत दिसते बघा, या भिंतीच्या पलीकडच्या बाजूला. तर लय लोक आले ते काम करण्यासाठी ना, लय लोक आले. रात्र उद्या दररोज काम चालू आहे, कारण मिशनरी तेवढ्या निघल्यात, काहीतरी त्यांना कमी पण पडत असेल लाईट थोडीफार. बघा डोंगर किती लांब आहे तेव्हा. आता आम्ही पण बकरी चारतो, पण गावात काडी भरपूर आहे व जमिनी वाशाड्या पडल्या. शिक्षणामुळं काय झालं, ज्ञान झालं. हा शिक्षणामुळं ना, शिक्षणामुळंच चाललंय, नाही तर बिन शिक्षणाचा माणूस अडाणी माणूस काय करू शकणार नाही. शिक्षण ही लय मोठी बडीचीच आहे. पाहिजे तसं शिक्षण आहे ना, कोणी इंजिनियर आहे, कोण कसा आहे, कोण कसा आहे. डोंगर फोडायची सुद्धा ताकद आहे कशामुळं, शिक्षणामुळं एवढी मोठी ताकद आहे. तर मी झाडाखाली उभा राहिलो, जरा बरं वाटतं या आणि लईच आराम वाटतो या. तेव्हा का बिताडा, हो का बिताडा भिंतीच्या आतमध्ये टाटा कंपनी. ही शेतकरी जमीन पूर्वी गेली, आता हाय ही पण मला वाटतं आजूबाजूची पण जाय बसली. होईल त्यांचा काहीतरी निर्णय, गाय गरिबासाठी शेतकरी शेवटी त्यांचाही निर्णय घेणं गरजेचं काम आहे. तर आम्ही पण बकरी चारवतो या टाटा कंपनीकडून. आता या आपण मी उभा राहिलो ना, या किशी भात शेती होती. भात शेती म्हणजे भरपूर बकऱ्याला चराय गावाची, शेतकरी बकरी बसवायची, आम्हाला धान्य द्यायची. पण आता शेतं ती लावीतच नाहीत, पावसामुळं वशाड पडायला लागली, तेवढं आम्हाला धान्य मिळाना. आम्ही पण म्हणजे लेंडी वायाला फोकाट चालली, त्यांच्या शेतात बसल्यावर आम्हाला पण दाणं मिळायचं, आम्ही पण आपलं पोटभर खायचो. काय खायचो? पोटभर मित्रांनो खायचो.
तर आता आमच्या आजापाजाने वडिलांनी भरपूर दाणं कमवायची, भरपूर आणायची. शेतकरी पण खुश राहायचा. धान्याला काय झालं, माप नव्हतं त्यांच्याकडे, पिकरात पण तेवढी. बकरी बसवल्यामुळं धान्यही भरपूर पिकायचं. असं त्या गोष्टी समजा गोष्टी चालायच्या. पण ते आता आठवतंय, काय होतंय, आठवतंय, पण त्याचा काय आता मजा नाही, मजा नाही राहिली. ह्या काही झाड उभं राहिले, मला सावली देते, ते ऊन खाते असं. आणि झाडाला लोक तोडते, तोडू नाही. झाडाची संख्या पण कमी झाली. आता ह्यातमध्ये सुद्धा झाडं ह्या टाटा कंपनीत लई तोडल्या गेली. लई जंगलचे जंगल तोडलं, पण ते कसं आहे, कारणासाठी पण तोडली. समाजाला लाईट पण पाहिजे, लाईट कमी पडल्यावर तिकडं लोक वराटते. म्हणजे ती काय एवढी तेवढी तोडली तरी त्याचं काय समाजासाठीच आहे, देशासाठीच आहे काहीतरी संरक्षण. पण झाडाची राखण करणं हे गरजेचं काम आहे. झाड सांभाळणं गरजेचं काम आहे. झाड पण आपल्यासाठी उपयोगीला आहे, ते पण आपल्याला काहीतरी देतं या. ते नसल्यावर आपल्या जगण्यात तरी काय आहे का, अर्थच नाही. तर ते पण आपल्याला काहीतरी देतं या. असं आहे मित्रांनो, आता आमचं आयुष्य लहानपणापासून रानात गेलं, झाडाखालच्यात उभं राहून गेलं, त्याच्यामुळं आजार नाही, रोग नाही, असलं काही आठवत नाही, काय नाही काय बरं का. तसं जाणवत नाही. म्हणजे आमच्या मेंढपाळ बांधवांना काय जाणवत नाही. तर लहानपणापासून मेंढ बकऱ्यांच्यात राहिली, जंगलात राहिली, पाण्याचं पण काय वाटलं नाही. ह्या आज गावचं त्या गावचं पाणी, म्हणजे जशी जलामली तशी कुठल्याही देशाचं पाणी, कुठल्याही गावाचं पाणी, कुठल्याही शिवारात राहणं, त्यांच्या तब्येतीला काही टेन्शन होणार नाही. आत्तापर्यंत नाही, इथून पुढं पण होणार नाही. असं आहे मित्रांनो. बकऱ्या मागं आजापाजापासून फिरलो, बाकीचं नाही काय करता आलं, पण ते कसं नाही, पण जीवन आपला सुखी जागला, त्रास झाला, पण बकऱ्यामागं सुखीच जागला म्हणावं लागेल. जीवनाला मध्ये कधी आईस कळली नाही. जेवण खाणे, बकरी चारणे, बकऱ्यांची सेवा करणे, एवढं बाकी जीवनात कळलं, बाकी काही कळलं नाही. आणि बकऱ्यामुळं काय आम्हाला म्हणजे वाटलं पण नाही त्यांची सेवा करतोय म्हणून कटाळा येतोय किंवा काय होतंय, तसलं काही नाही. व्यवस्थित दिवस गेलो, चांगलं गेलं. ते मित्रांनो, मी एक रानावनात राहतो या म्हणून तुम्हाला मी सांगतो या, तुम्हाला समजी माहिती देतो या. तुम्हाला मित्रांनो, घंटीचं बटन दाबा विसरू नका, मला मदत करा विसरू नका, हेच माझी हात जोडून विनंती आहे मित्रांनो. हो का मित्रांनो, वाण्यार कशी आहेत बघा. हो बारकी पिलं.